नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 30 ऑगस्ट 2024 आणि मित्र हो, आता रात्रीचे 8 वाजत आलेले आहेत. मित्रो, गेले 1-2 दिवसापासून आपल्या राज्यातील वातावरणामध्ये बदल होऊन काही ठिकाणी आपल्याला पाऊस होताना पाहायला मिळत आहे. सोबतच मित्र हो, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार झाल्यामुळे आणि अरबी समुद्रामध्ये तयार असलेल्या चक्रीवादळामुळे आपल्या राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं असून आपल्याला पुढील काही दिवस आपल्या राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण उद्या दिनांक 31 ऑगस्ट 2024 उद्याला आपल्या राज्यातील कुठल्याही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे या संदर्भात सुद्धा सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार अरबी समुद्रामध्ये एक कमी तीव्रतेचं चक्रीवादळ सध्या घोंगावत आहे आणि यासोबतच बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा एक कमी दाब तयार झालेला असून या दोन्ही प्रणालीमुळे आपल्या राज्यामध्ये पुढील 4 ते 5 दिवस पावसाचं वातावरण राहणार असून बहुतांश जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासोबत आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. यामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज वर्तविण्यात आलेला असून मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला सोसाट्याच्या वाऱ्यासह आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. तर मित्र हो, आता आपण जाणून घेऊया की उद्या दिनांक 31 ऑगस्ट 2024 उद्याला आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी आपल्याला गोंदिया आहे, सोबतच चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे या जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. यासोबतच अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नागपूर आहे, भंडारा आहे, सोबतच वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अकोला आहे, सोबतच बुलढाणा, वाशिम आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस तर बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक आहे या जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर जालना आहे, बीड आहे, परभणी आहे, सोबतच हिंगोली, नांदेड, लातूर आहे या जिल्ह्यातील तुरळक भागामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर धाराशिव आहे, सोबतच सोलापूर आहे, सातारा आहे, पुणे आहे, इकडे अहमदनगर आहे या जिल्ह्यातील बहुतांश परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे.
त्यानंतर आपल्याला नंदुरबार आहे, धुळे आहे, सांगली, कोल्हापूर आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. आणि मित्र हो, उद्याला जिथे कुठे पाऊस होणार आहे तो विजांच्या कडकडासोबत आपल्याला पाऊस हा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहनसुद्धा हवामान खात्याने केलेलं आहे.